बालमित्रांनो, आपणा सर्वांच्या जीवनामध्ये खेळाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. असे म्हणतात, निरोगी शरीरात निरोगी मन वास करते. एका निरोगी शरीरातूनच निरोगी मन व बुद्धीचा विकास होतो. शरीराला स्वस्थ ठेवण्यासाठी खेळांचे भरपूर महत्त्व आहे. खेळांमुळे शरीर व मन दोघेही निरोगी राहतात. खेळ खेळल्याने मनुष्यात धैर्य, सहनशीलता आणि मानवी गुणांचा विकास होतो. खेळ आजच्या व्यस्त जीवनात महत्त्वाची भूमिका बजावते. खास करून विद्यार्थ्यांच्या जीवनात खेळांचे महत्त्व भरपूर आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने दिवसातून थोडा वेळ काढून खेळायला हवे. खेळ खेळल्याने तंदुरुस्तीसोबत मनोरंजनही होते. कोणताही खेळ खेळल्याने व्यक्तीचा शारीरिक विकासासोबत मानसिक विकासही होतो. खेळताना डोळे, मेंदू व शरीराच्या प्रत्येक अवयवाचा वापर करावा लागतो. खेळांमुळे शरीराचे संतुलनही वाढते. नियमित कोणता तरी खेळ खेळल्याने चित्त प्रसन्न राहते. शारीरिक अवयवांचा व्यवस्थित विकास होतो. मनात उल्हास आणि उत्साह वाढून आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. खेळांचे देखील वेगवेगळे प्रकार असतात. काही खेळ शारीरिक तर काही मानसिक असतात. शारीरिक खेळ खेळण्यासाठी शरीराला श्रम करावे लागते, तर मानसिक खेळांमध्ये मेंदूचे कार्य असते. Football, hockey, volleyball, cricket, tennis, kabaddi इत्यादी शारीरिक खेळ आहेत. या खेळांना खेळण्यासाठी शारीरिक ताकद लागते. दुसरीकडे बुद्धिबळ, पत्ते, कॅरम इत्यादी मानसिक खेळ आहेत, ज्यांना खेळण्यासाठी मानसिक शक्तींचा वापर करावा लागतो. याशिवाय इनडोअर आणि आउटडोअर खेळांचे प्रकार आहेत. आजकाल इनडोअर खेळांमध्ये कॉम्प्युटर व मोबाईल गेम मोठ्या प्रमाणावर खेळले जात आहे. परंतु हे खेळ तुमचे स्वास्थ्य सुधारण्याऐवजी बिघडवीत आहेत. खेळ कोणताही असो, तो आपल्या शरीराला स्वस्थ आणि मनाला प्रसन्न करतो. खेळ मनुष्याच्या व्यक्तिमत्व विकास करतात. खेळ एकमेकांमध्ये सहकार्य व बंधुता वाढवतात. खेळांमुळे परंपरा, सन्मान आणि प्रेम देखील वाढते. अशा पद्धतीने खेळ आपल्याला गुणवान, चारित्र्यवान आणि एक खरा व्यक्ती बनवतात.